दहा लाख रुपये खर्च करून वृद्ध महिलेची प्रकृती खालावली. वृद्ध महिला करत आहे मरणाची मागणी. सोनवद गावातील ललिता आत्माराम जयस्वाल या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेच्या मेंदूला ब्लॉकेजेस असल्याचे सांगून गाजरे हॉस्पिटलचे डॉक्टर सुनील गाजरे यांनी गरज नसताना ऑपरेशन करून प्रकृतीत सुधारणा तर झालीच नाही, तर पैसे घेऊन वृद्ध महिलेची तब्येत खालावली आहे. त्यांच्या ऑपरेशनच्या ठिकाणी गँग्रीन झाल्याने निष्पन्न झाले आहे. एवढेच नाही तर त्यांच्या पाठीवर देखील मोठ्या जखमा झाल्या असल्याने मोठ्या यातना त्यांना सहन कराव्या लागत आहेत. दरम्यान याचा जाब विचारल्याने रुग्णासह जयस्वाल कुटुंबांना हॉस्पिटलमधून हाकलून त्यांच्या परिवाराची लायकी काढली. अशा परिस्थितीत वृद्ध महिलेला वेदना असह्य होत असल्याने त्या मरणाची मागणी करत आहेत. संदर्भात संबंधित डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे वृद्ध महिलेचा मुलगा रवींद्र आत्माराम जयस्वाल यांनी केले आहे.
मी रवींद्र आत्माराम जयस्वाल. माझी आईला इथं अ, गाजरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं सा आठ तारखेला. अ, त्यांनी माझ्या आईला ब्रेन अ, अ, चं ऑपरेशन करायचं सांगितलं गोलब डॉक्टरने.
तुम्ही करताय का?
ऑपरेशनचे साडेपाच लाख रुपये मागितले. साडेपाच लाख रुपये दिल्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर माझ्या आईला दोन दिवस बेशुद्ध होती. त्यांनी नंतर I C यूमध्ये ठेवून पस्तीस दिवस I C यूमध्ये ठेवलं माझ्या आईला आणि व्हेंटिलेटर लावून तिला बेशुद्ध अवस्थेत सा आठ दिवस ठेवलं. त्या आठ दिवसात माझ्या आईला म, ब- पाठीला क सीटवर मोठमोठे चट्टे पडले आणि त्यांचं रूपांतर गँग्रीन झालं आणि ते मोठमोठ्या जखमा झाल्या. डॉक्टरांनी आम्हाला अक्षरशः हॉस्पिटलमधून हाकलून लावलं आणि आमची लायकी काढली आणि आम्हाला जबरदस्ती डिस्चार्ज घ्यायला लावला. आज माझी प- आईची परिस्थिती मरणावस्थेत आहे. ती म- आता स्वतःहून मरण मागत आहे. आज माझी आईला शाहू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलून करून ते या बेड सोलचे ऑपरेशन करावे लागले. ती मरणावस्थेत आहे. तिला तिला ह्या डॉक्टर लोकांनी अ, छळलं आहे. ऑपरेशनचे दहा लाख रुपये घेऊन आम्हाला त्याचा काही रिझल्ट मिळाला नाही. घोलप डॉक्टर म्हणे पंधरा दिवसात, पंधरा ते वीस दिवसात शंभर टक्के तुमची आई चालायला लागेल. ते तर राहिलंच दूर, पण माझ्या आईला आज बेडा बेडवर दोन महिने होऊन गेले. दोन महिन्यात तिला मरणावस्था पडलेली आहे आणि हां ती मरण मागत आहे. मागणी एकच आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि आमच्या ज्या पेशंटच्या यातना होत आहे, मरण यातना, याची या, बघावे आणि अशा डॉक्टरांना वचक बसावा.
तुम्ही काय कुठं कुठं तक्रार केली आहे?
आम्ही डी एस पी ऑफिस, जिल्हा पेठ, जिल्हा रुग्णालय, नगरपालिका रुग्णालय, जिल्हा पेठ, जिल्हा परिषद हॉस्पिटल आपला परिषद आणि लोकप्रतिनिधी अ, पत्रकार यांच्याकडे तक्रार केली आहे, तरी आम्ही आम्ही अ, तुमच्याकडून न्याय मागत आहोत. आणि माझ्या आईला यांनी एक अतोनात मानसिक छळ केला आहे, शारीरिक छळ झाला आहे. हे असं कोणाबद्दल दुसऱ्याबद्दल होऊ नये म्हणून यांना सजा किंवा हा आणि हॉस्पिटल बंद पड क- बंद करावे अशी अ, अ, कारवाई करण्यात यावी. आणि इथं कोणत्याही योजनेचे बोर्ड वगैरे काहीच लागले नाही आहे. हे सर्व ग्राहकांची, पेशंटची लूट करताय, पैसे देऊन आजार घेणं आहे. ही माझी तळमळीची विनंती आहे. मी स माझ्या आईला एक एक फुटाचे गो तीन तीन इंच गोल राऊंड जखमा झालेल्या आहे, ती मरण यातनेत आहे.